नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, तर पुणे मांजरी, पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया. पुणे मांजरी कांदा आहे लोकल, आवक 51 क्विंटलची, तर कमीत कमी दर 2000, सर्वसाधारण 2800, तर जास्तीत जास्त 3200 रुपये क्विंटल पुणे मांजरीत कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती, आवक 4 क्विंटलची, कांदा उन्हाळ. तर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्याला कमीत कमी दर 2400, तर सर्वसाधारण 2700 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा लोकल, तर उन्हाळ कांदा आहे. पुणे गुलटेकडीत आवक 8515 क्विंटलची, तर आवकही चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर मिळाला आहे 1000 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 2000 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 3000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे बाजार समितीतही कांदा दर चांगल्या पद्धतीने मिळत आहे.